हाय हॅलो, आज मी बनवणार आहे बिर्याणी. तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा बिर्याणीची रेसिपी शेअर करूया. तर चला, कुणाकुणाला खायला आवडते बिर्याणी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर चला, तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचा. आणि मग चिकन कट करून घ्यायचं. व्यवस्थित चिकन कट करून घेतल्यानंतर दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं चिकन. आणि मग त्याला मॅरिनेट करण्यासाठी पुदिना पुदिना पण लागतो याला. आम्ही पुदिना रोज नाही वापरत, त्यासाठी जेव्हा आम्ही बिर्याणी बनवतो ना तेव्हाच आम्ही पुदिना आणतो. तर पुदिना आणला होता तर तो व्यवस्थित कट करून कोथिंबीर पण धुवून घेतली आहे. त्यासाठी चिकनला दही, हळद, मीठ, बिर्याणी मसाला, लाल तिखट, धने पावडर, पुदिना आणि अद्रक लसूण पेस्ट घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. आणि मग हे एक अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं मॅरिनेशन मॅरिनेट केलेलं चिकन. आणि मग तांदूळ पण भिजलेला आहे तोपर्यंत. आणि हा खडे मसाला मी भाजून घेणार आहे, ते नंतर सांगते तुम्हाला. आता आपण कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी एक चमचा तेल आणि एक चमचा तूप घालून ह्याच्यामध्ये खडे मसाले परतून घेतलेत आणि त्याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ घातला आहे, तो पण थोडा वेळ परतून घ्यायचा. आणि मग त्याच्यामध्ये लिंबू पिळून आणि मी ह्याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीरची अशी मिक्सरला फिरवून घातलेलं आहे, तुम्ही चिरून पण टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडंसं परतून मग ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलं आहे. पाणी टाकून दोन ग्लास पाणी टाकलं आहे ह्याच्यामध्ये. आणि एक शिट्टी दिली की व्यवस्थित आपला भात तयार होईल. आणि त्याच्यानंतर मग आपण ते खडे मसाले मसाले घेतले होते ना, ते मी चिकन ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. त्यासाठी ते खडे मसाले मी भाजून घेते. त्याच्यामध्ये तीळ पण टाकलेत मी. मी प्रत्येक वेळेला असं म्हणजे जेव्हा चिकन मटन बनवायचं असतं ना तेव्हा मी असंच खडे मसाले व्यवस्थित भाजून मिक्सरला फिरवूनच ह्याची पावडरच करून घालते. छान चव लागते आपल्याला, तुम्ही एकदा करून पहा नक्की. तर भात पण आपला शिजलेला आहे बघा, किती छान मोकळा मोकळा शिजलेला आहे भात. तर भात हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि मी ह्याच कुकरमध्ये ग्रेव्ही पण ह्याच कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतला आहे सगळा भात. आणि मग त्या कुकरमध्ये कांदा तळून घेते मी पहिला. हा कांदा मी सु सुकवून ठेवलेला आहे, म्हणजे वाळवून ठेवलेला आहे.
वाळलेला कांदा आहे आहे हा हा ह्याला तेल कमी लागतं म्हणून मी असा कांदा वाळवून ठेवते. तुमच्याकडं तर असं नसेल तर तुम्ही कापून व्यवस्थित मोठ्या गॅसवर तळला तरी चालेल. असं तळून घ्यायचं आणि मग त्याच कुकरमध्ये अजून एक चमचा तेल टाकून जिरं, दोन मोठे कांदे चिरून टाकलेत मी याच्यामध्ये. ते कांदे व्यवस्थित परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो पण एक दोन टाकले, टोमॅटो छोटे छोटे होते ते दोन टोमॅटो पण कापून टाकले, ते पण व्यवस्थित मऊ होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं. ते पण मोठ्या गॅसवर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग त्याच्यामध्ये तो तळलेला कांदा आहे ना तो चुरून घालायचा असा, म्हणजे हाताने जरा असा क्रश करून घाल घालायचा. आणि मग थोडंसं परतून घ्यायचं आणि एक मिनिटभर. आणि मग तो खडे मसाले भाजला होता ना तो मिक्सरला फिरवून मी याची पावडर घाल घालते याच्यामध्ये. आणि एक शिट्टी दिल्यानंतर बघा आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, एकदम गाळ पण नाही झाला आहे, थोडंसं थोडंसं व्यवस्थित शिजलेलं आहे ते चिकन. आणि मग त्याच्यानंतर मी त्याच कुकरमध्ये थर पण लावणार आहे. त्यासाठी पहिला खाली भात घातला आहे तो बघा किती मोकळा झालेला आहे भात. आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मी चिकन घालते वरून. आणि मग चिकन घातल्यानंतर त्याच्यावरती पुदिना, कोथिंबीर, गरम मसाला पण थोडा घातला आहे, तूप घालायचा आणि तो तळलेला कांदा घालून असे मी व्यवस्थित तीन थर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडं तुमचे किती थे थर होतात तेवढे लावून घ्या तुम्ही. आणि मग असं लास्ट वरती पण असाच वरती पण घालून मी त्याच्यावरती भातावरती तूप, पुदिना, असा तळलेला कांदा, गरम मसाला घालून अजून कुकर लावून एक वाफ दिली आहे त्याला. ते वाफ होईपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून कुठल्या कुठल्या रेसिपी व्हिडिओज पाहिजे तुम्हाला तेही कमेंट करा. तर चला बघा आपली बिर्याणी किती लवकर पटकन बनवून तयार होते. चला बाय.